माझ्या ज्ञानोबारायांना छप्पन भाषा येतात. छप्पन भाषेचा केला से गौरव, छप्पन भाषेचा केला से गौरव.
छप्पन भाषेचा केला गौरव, छप्पन भाषेचा केला से गौरव.
हे भवान वीणा, भवान वीणा, उभारी उभारी उभारी. जय श्रीराम. गीतालंकार
नमन
ज्ञानेश्वरी, गीतालंकार नमन ज्ञानेश्वरी.
हे गीतालंकार नाव ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाव ज्ञानेश्वरी.
इथं देव नसतो. ज्ञानोबारायांना छप्पन भाषा येत होत्या, तर सुद्धा ज्ञानोबारायांनी मराठी भाषेमधूनच लिहिलं. हे मराठी भाषेमध्ये तर स्वाभिमान आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ज्ञानोबारायांना कमी त्रास झाला का? पैठणमध्ये तेवढा वेडा ज्ञानोबाराय तुम्ही बोलवा रेडा. ज्ञानोबाराय म्हणले मी बोलवतो रेडा. निवृत्ती दादा तुम्ही आज्ञा सोडा. मुक्ताई म्हणते ज्ञाना तुझ्या तोंडात पडो पेडा, जर ऋग्वेद बोलला रेडा तर पंडित झाला येडा. पंडितची अक्कलच खलास झाली. हे वीर रेडा बोलतो काय? ज्ञानोबाराय संकट आलं होतं. ज्ञानोबारायांनी हरीचं चिंतन केलं, हरीचा धावा केला. हरीचं चिंतन करा. रेडा नाही बोलला, देवच बोलला, पण रेड्याच्या स्वरूपात बोलला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
माणसाला चित्र असत. असंच मी एका दिंडीत गेलो. हो, काय नाव? माऊली. त्या माऊलीनं भिंत चालवली. मी म्हणलो गाडी जमती पण भिंत, नाव बदलून ठेव. नाव कसं बदलायचं? चालू भिंत.
मी म्हणलं आडवंच दिसते, दशाला तसंच बघावं लागतं. मी म्हणलं चालू ते भिंत. तो म्हणला कधी? मी म्हणलं मी ज्ञानदेव, तू चांगदेव. मी ज्ञानदेव इकडं भिंत चालवतो, तू तिकडून वाघावर बसून. तो म्हणला वाघ कसं जमल, हे तरी कसं जमल, सोपं नाही. चालवलेली भिंत पैसोनी चालवलेली भिंत.
पैसोनिया चालविली भिंत.
मैसी पुत्रामुखी बोलवलेली श्रुती चालवलेली भिंत बैसोरिया. सोपं नाही भिंत चालवला. ज्ञानोबारायांना संकट आलं होतं. अरे ज्ञानोबारायांका कमी त्रास झाला का? छोटासा दृष्टांत आहे, भजन करा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जेव्हा ज्ञानोबाराय इंद्रायणी वरती स्नान करत असताना तिकडून मोरेश्वर काकांनी हाक मारली, अरे कोण? संन्यासाचा ज्ञाना काका, संन्यासाचा ज्ञाना. अरे इंद्रायणी बाटवायची ठरली की काय? नाही काका, संन्यासाच्या कालट्यामुळे इंद्रायणी बाटत नाही हो काका. अरे तू मला ज्ञान शिकवतोयस? चार पाच बामणाची मुलं घाटावरती खेळत होते. तिकडून मोरेश्वर काकाने हाक मारली, अरे बघताय काय, या ज्ञानेला आणा. कोणी लाता घाल, कोणी बुक्क्या घाल, मारू लागले. तिकडून मोरेश्वर काका धावत धावत आले आणि जोड्या सकट ज्ञानोबारायांच्या कंबरड्यात लाद घातली. ज्ञानोबाराय खाली पडले आणि ज्ञानोबारायांच्या मुखातून रक्ताची गुळणी निघाली हो, रक्ताची गुळणी निघाली. अरे त्या ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला, कधी उलट पडून माहित नव्हतं.
एवढा त्रास झाला तेव्हा ज्ञानोबाराय कसं तरी उठले आणि आपले चिमुकले हात जोडले आणि सांगितलं, ओ काका पोरांनो मला मारू नका ने, पोरांनो मला मारू नका ना, काका मला मारू नका ना, ओ काका मला मारू नका ना, काका हा जर नाण्या पुन्हा इंद्रायणी वरती दिसला ना हो काका, ह्या ज्ञानाला तुम्ही तुडून मारा, पर मला माझ्या आईकडे जाऊ दे ना हो काका, मला माझ्या आईकडे जाऊ दे ना. अरे त्या ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला तरी म्हणू लागले, मला माझ्या आईकडे जाऊ दे ना हो काका, मला माझ्या आईकडे जाऊ दे ना. कशी तरी ज्ञानोबारायांनी सुटका करून घेतली आणि सिद्धोबाच्या दिशेने पळू लागले, धावू लागले आणि आई म्हणून किंकाळी मारले. ज्ञानेश्वर त्या किंकाळी मारण्याचा आवाज त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या आईच्या कानापर्यंत पोहोचला. आई सैरवैरा धावू लागली, जसं गाय जसं आपल्या वासरकडे धावत असते ना हो, तसं ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वर महाराजांकडे धावू लागली, पळू लागली आणि आई म्हणून मिठाशी लावले, अश्रू पुसले आणि सांगितलं, ज्ञाना अरे काय झालं रे ज्ञाना, काय झालं? तू इंद्रायणी वरतून पाय निष्ठेतून पडला का ज्ञाना? नाही गाई. आई मला मोरेश्वर काकाने मारलं काय? आई मला मोरेश्वर काकाने मारलं. आई आता मी इंद्रायणी वरती कधीच जाणार नाही गाई. आई मी आता इंद्रायणी वरती कधीच जाणार नाही. त्या ज्ञानोबरांना एवढा त्रास झाला, जेव्हा ज्ञानोबाराय मधुकरी मागायला आळंदीमध्ये जायचे तेव्हा ज्ञानोबरांच्या झोळीमध्ये शेण टाकायचे, ज्ञानोबरांच्या अंगावरती शेण टाकायचे. अरे एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, त्याच ज्ञानोबरांनी समाधी घेतली. हजारो कोटी लोक ज्ञानोबरांच्या पाय पडायला येतात.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सीतामंदी भोवती शोभे सीतामंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी.
भवती शोभे सीतामणी, भवती शोभे सीतामणी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
घेतली आळंदी.
समाधी घेतली आनंदी भोवती शोभे. अरे त्या ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला. त्याच ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. हजारो कोटी लोक ज्ञानोबारायांच्या पाय पडायला येतात.